मंडळी, तुम्ही कधी आप्पे पॅनमध्ये गव्हाचं पीठ घालून हा खुसखुशीत पदार्थ बनवला आहे का? माझी खात्री आहे या पद्धतीने तुम्ही हा पदार्थ कधीच बनवला नसेल. बनवायला खूप सोपा आहे, शिवाय दिवाळीतील फराळापैकी एक आहे आणि आजची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणारी आहे. तर संपूर्ण रेसिपी पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर हा खुसखुशीत पदार्थ बनवण्यासाठी सगळ्यात आधी साहित्याचं प्रमाण पाहूया. इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. आता याच वाटीने अर्धी वाटी इथे बेसन आणि पाव वाटी बारीक रवा घेतलाय. रवा घेताना अगदी बारीक घ्यायचा, हा बघा या पद्धतीचा. जाडा रवा असेल तर मिक्सरला फिरवून घ्या 1-2 वेळा. यानंतर अर्धी वाटी इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. साखर तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर मिक्सरला फिरवून चाळून घ्या. आणि इथे मी पाव वाटी साजूक तूप घेतलंय, 1 चमचा खायचा सोडा घेतलेला आहे, बेकिंग सोडा, आणि 1 चमचा वेलची पावडर. आता इथे मी चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये गव्हाचं पीठ, बेसन आणि बारीक रवा घालूया. रवा घेताना बारीकच घ्यायचा, एकदम 0 नंबरचा रवा असतो ना तोच वापरायचा आहे, जाडा रवा अजिबात घेऊ नका. यानंतर खायचा सोडा घालायचा आणि हे सगळं साहित्य व्यवस्थित चाळून घ्यायचं. यामुळे हे पदार्थ चांगले मिक्स होतात आणि आपण जो पदार्थ खुसखुशीत बनवतोय तो खूप मस्त छान बनतो. सगळं व्यवस्थित अशा पद्धतीने चाळून घेतलंय. गव्हाचे काही कण असतील, बेसनाचे काही दाणे असतील तर ते असे आपल्याला काढता येतात. तर हे पहा, यामध्ये काही कण राहिलेले आहेत. बारीक गव्हाच्या पिठामध्ये कोंडा असतो, तर अशा पद्धतीने चाळल्यामुळे हे सगळं सेपरेट करता येतं. पीठ आपलं हे सगळं व्यवस्थित चाळून झालेलं आहे, अगदी मऊसूद आपल्याला हे पीठ मिळतं. आता चमच्याने थोडंसं सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे बेसन, गव्हाचं पीठ आणि रवा व्यवस्थित मिक्स होतो. तर व्यवस्थित सगळं साहित्य मी अशा पद्धतीने मिक्स केलेलं आहे. आता इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. यामध्ये जे आपण तूप घेतलं होतं, अर्धी वाटी साजूक तूप घ्यायचं आहे, ते घालायचं. आता इथे तूप घेताना रवाळच घ्यायचं तूप, वितळलेलं तूप किंवा फ्रीजमध्ये असलेलं ते तूप घ्यायचं नाही अजिबात. घेताना असं हे रूम टेम्परेचरवर जे असतं ना तूप, अगदी रवाळसर तेच घ्यायचं आहे, अजिबात याला गॅसवर वितळून घ्यायचं नाही. यानंतर पिठी साखर घालायची आहे. तर पिठी साखर एकदम बारीकच घ्यायची, जर तुमच्याकडे जाडसर असेल तर ती चाळून घ्या. आता हे दोन्ही साहित्य आहे ते आपल्याला छान 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित मिक्स करून फेटून घ्यायचं आहे. आता मी सुरुवातीला पहिलं हे चमच्याने मिक्स करून घेते, म्हणजे यामधले गुठळ्या असतील साखरेच्या त्या मोडता येतील आणि साखर व्यवस्थित मिक्स होईल. तर हे पहा, साखर चांगली व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे रवीने किंवा एखाद्या विस्करने चांगलं फेटून घ्यायचं आहे 3 ते 4 मिनिटं.
हे फेटून घेतल्यामुळे छान याला एक खुसखुशीतपणा येतो, फ्लफी बनतं हे बॅटर आणि हा जो पदार्थ आपण बनवतोय तो खायला छान खुसखुशीत लागतो. तर माझ्याकडे अशा पद्धतीचं हे विस्कर आहे, याने मी मिक्स करते. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा चांगलं 4-5 मिनिटं फेटून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता याला मस्त असं छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. हे बघा, जोपर्यंत हे मिश्रण आहे ते फ्लफी हलकं फुलकं होत नाही तोपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता हे फ्लफी हलकं फुलकं झालं आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर हे चेक करण्यासाठी इथे मी वाटी घेतली आहे, वाटीमध्ये पाणी घेतले, त्यामध्ये थोडंसं हे मिश्रण घालून बघायचं. जर हे वर तरंगतंय याचा अर्थ आहे हे आपलं मिश्रण आहे ते मस्त फ्लफी तयार झालेलं आहे. जर हे पाण्यावर तरंगत नसेल तर अजून 1-2 मिनिटं छान हे फेटून घ्यायचं आणि त्यानंतर चेक करायचं. आता यामध्ये गव्हाचं पीठ, बेसन आणि रवा चाळून घेतला होता तो घालायचा आहे. यानंतर अगदी चिमूटभर मी इथे मीठ घातलेलं आहे, यामुळे याला फ्लेवर छान येतो. 1 चमचा वेलची पावडर घातली आहे. तुमच्याकडे वेलची पावडर नसेल तर तुम्ही इथे व्हॅनिला इसेन्सचा सुद्धा वापर करू शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, हलक्या हाताने मिक्स करायचं. याला अजिबात हे मिश्रण मिक्स करत असताना अजिबात घाई करायची नाही, अगदी हलक्या हाताने असं मिक्स करायचं आहे. हे बघा, म्हणजे तूप आणि साखरेचं जे मिश्रण बनवलं आहे ते व्यवस्थित यामध्ये मिक्स होतं. मी जे प्रमाण सांगितलेलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. तुम्ही पाहू शकता छान अगदी मिक्स झालेलं आहे. इतपत चांगलं होतंय की याचा आपण एक गोळा बनवू शकतो. आता आपण हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने मिक्स करायचं. याचा एक गोळा बनवून घ्यायचा. जसं चपातीला पीठ मळतो ना तसं अजिबात मळायचं नाही, अगदी हलक्या हाताने फक्त एकत्र करून घ्यायचं आहे. इतपत एकत्र करायचं की याचा हलकासा असा आपण गोळा बनवू शकतो. अजिबात याला टाईट करून अगदी पीठ मळतो तसं नाही मिक्स करायचं. तर तुम्ही पाहू शकता हलक्या हाताने मी एक गोळा बनवून घेतलाय. अजिबात याला टाईट मी मळून घेतलेलं नाही. जसं पीठ मळतो तसं अजिबात मळायचं नाही. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या गावातून, शहरातून, कोणत्या देशातून हा माझा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानेन आणि मलाही कळेल की माझी ही रेसिपी कुठून पाहिली जाते. तर हे पहा, मी छान असं पीठ एकजीव करून घेतलेलं आहे. आपण मस्त गव्हाच्या पिठाचे नानकटाई बनवतोय. नानकटाई दिवाळीमध्ये बरेच जण बेकरीमध्ये जाऊन बनवून आणतात, तर तसे न करता घरच्या घरी तुम्ही या सोप्या पद्धतीने आणि ते सुद्धा गव्हाच्या पिठाचे नानकटाई बनवू शकता. आता ही नानकटाई बनवण्यासाठी मी इथे आप्पे पॅन घेतलेला आहे. मी इथे दोन प्रकारे तुम्हाला नानकटाई बनवून दाखवणार आहे. हा माझा बिडाचा आप्पे पॅन आहे, म्हणजे कास्ट आयर्नचा आहे आप्पे पॅन. जर तुमच्याकडे नॉनस्टिक असेल तर त्याला तूप किंवा तेल लावायची गरज नाही. तर मी इथे सगळ्या साच्यामध्ये थोडंसं तूप लावून घेतलं आहे, म्हणजे नानकटाई याला अजिबात चिकटणार नाही. नॉनस्टिक पॅन असेल तुमच्याकडे तर त्यामध्ये लावायची गरज लागणार नाही, असं डायरेक्टच तुम्ही बनवू शकता. आता एखादा चमचा घ्यायचा आहे अशा पद्धतीने, म्हणजे सगळ्या नानकटाई एकसारख्या बनवून तयार होतात, एकसारख्याच आकाराच्या दिसतात. आता चमच्याने मी थोडंसं असं हे मिश्रण घेतलं आहे, हातावर हलक्या हाताने प्रेस करायचं आहे आणि अशा पद्धतीने नानकटाईचा आकार द्यायचा आहे. जास्त याला रब करायचं नाही. हे नानकटाईचं मिश्रण आहे ते हातावर जास्त चोळायचं नाही, हलक्या हाताने फक्त याला गोल आकार द्यायचा आहे. त्यानंतर इथे मी चमचा घेतला आहे, असा याला क्रॉसमध्ये एक शेप देऊया, म्हणजे ही नानकटाई दिसते सुद्धा खूप छान. चमच्याने किंवा सुरीने असा तुम्ही याला शेप देऊ शकता. पहा किती सुंदर नानकटाई तयार झाली आहे. आता ही नानकटाई आहे ती आप्पे पॅनमध्ये अशी ठेवायची आहे. याच पद्धतीने तुम्हाला अजून एक नानकटाई मी बनवून दाखवते. सारख्याच पद्धतीने चमच्याने असं हे मिश्रण हातावर घेऊन हलक्या हाताने याला रोल करायचं आहे, नानकटाईचा आकार द्यायचा आहे, जास्त अजिबात चोळायचं नाही. यानंतर चमच्याने किंवा सुरीने असा क्रॉसमध्ये शेप द्यायचा आहे. हे बघा, अशाच पद्धतीने सगळ्या मी नानकटाई बनवून घेतलेल्या आहेत. हे बघा, अशा व्यवस्थित या नानकटाई या पॅनमध्ये ठेवायच्या. आता या नानकटाई सुंदर दिसण्यासाठी यावर काही सुक्या मेव्याचे मी चुरा करून घेतलेला आहे, तो लावते. पिस्ता, काजू, बदाम, तुम्ही पिस्ता फक्त सुद्धा लावू शकता. अशा पद्धतीने लावल्यामुळे नानकटाई दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतात. सगळ्या नानकटाईवर मी असा सुकामेवा लावून घेतला आहे, अगदी चुरा करून घेतला आणि त्यानंतर यावर लावलेला आहे. आता या नानकटाई आप्पे पॅनमध्ये घालून तयार झालेल्या आहे. आता बेक करून घेऊया. तर बेक करण्यासाठी इथे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम करायला ठेवताना ज्या बर्नरची फ्लेम एकदम स्लो आहे त्या बर्नरवरच आपल्याला हा तवा सुरुवातीला प्रीहीट करून घ्यायचा आहे. तर 3 ते 4 मिनटं मी तवा चांगला प्रीहीट करून घेतला. त्यानंतर आप्पे पॅन यावर ठेवलेला आहे. जी गॅसची शेगडी एकदम स्लो जळते त्यावरच करायचं आहे, म्हणजे आपले हे नानकटाई आहे ते जळणार नाही. एकदम स्लो फ्लेम ठेवायचं आहे, फास्ट किंवा मीडियम अजिबात ठेवायचं नाही. एकदम स्लो फ्लेमवर ठेवून यावर एक वर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे संपूर्ण कव्हर होईल अशा पद्धतीचं झाकण ठेवायचं आहे. आणि 50 ते 55 मिनिटं ही नानकटाई आहे ती बेक करून घ्यायची आहे. मला बरोबर 55 मिनिटं लागलेली आहे ही नानकटाई बेक करायला. तुम्हाला 1 तास किंवा त्यापेक्षा 5 मिनिटं 10 मिनिटं जास्त सुद्धा लागू शकतात. तर आता ही नानकटाई एकदम स्लो फ्लेमवर मी बेक करून घेते.
आता नानकटाई बेक करण्यासाठी मी दुसरी पद्धतसुद्धा दाखवते. ज्यांच्याकडे आप्पे पॅन नाही आहे त्यांनी काय करायचं, अशा पद्धतीचं एखादं ताट घ्यायचं आहे, त्याला तूप लावायचं. आता काही नानकटाईचं मिश्रण उरलं होतं त्याच्या मी नानकटाई अशा बनवून घेतल्या आहेत आणि या ताटामध्ये थोड्या लांब लांब ठेवायच्या, एकदम बाजूबाजूला ठेवायच्या नाहीत, कारण यानंतर फुलतात, मोठ्या होतात. आणि त्यानंतर यावर असं गार्निश करायचं आहे सुकामेवाने, बारीक अगदी चिरलेला सुकामेवा घातलाय. सगळ्या नानकटायांना अशा पद्धतीने हा सुकामेवा लावून घ्यायचा. यानंतर इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता यावर एखादी जाळी ठेवायची. जाळी तुम्ही ही ठेवू शकता, ही नसेल तर तुमच्याकडे दुसरी कुठली जाळी असेल तर ती ठेवायची. एखादं छोटं ताट रिंग ठेवू शकता. त्यानंतर हे नानकटाईचं ताट ठेवायचं आहे, वरून छान कव्हर करून घ्यायचं आहे पूर्णपणे, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. मी इथे डब्बा ठेवलेला आहे आणि सारख्याच पद्धतीने बेक करून घ्यायचं आहे. आता इथे मी 55 मिनिटं या पॅनमधल्या, आप्पे पॅनमधल्या नानकट्या बेक करून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता थोड्याशा छान फुलल्यासुद्धा आहेत. आता याला पलटून घ्यायचं आहे. आता पलटताना एकदम सावकाश पलटायचं आहे, कारण या नानकट्या असतात त्या एकदम नाजूक असतात, एकदम खुसखुशीत असतात. यासाठी याला सावकाश पलटायचं आहे, पलटताना घाई करायची नाही, नाहीतर त्या तुटू शकतात. आता या पलटण्यापूर्वीच मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. गॅसची फ्लेम बंद करायचं आणि आपल्याला सगळ्या या नानकट्या सावकाश अशा पद्धतीने पलटून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता एका बाजूने काय मस्त सोनेरी रंग आलेला आहे. आता बाकीच्या नानकट्या सुद्धा मी सगळ्या व्यवस्थित पलटून घेते. मंडळी, तुम्ही कधी बनवले आहेत का गव्हाच्या पिठाचे या पद्धतीने नानकटाई? कमेंट करून नक्की सांगा. सगळ्या नानकट्या मी पलटून घेतलेल्या आहेत. गॅसची फ्लेम पूर्णपणे बंद आहे. तव्याचं टेम्परेचर गरम आहे आणि त्या टेम्परेचरवरच आपल्याला झाकण लावून पुन्हा 10 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. अजिबात याला काही करायचं नाही, गॅसची फ्लेम अजिबात चालू करायची नाही, कारण तव्याचं टेम्परेचर आणि आप्पे पॅनचं टेम्परेचर गरमच आहे. 10 मिनिटांमध्ये हे दुसऱ्या बाजूने सुद्धा छान बेक होणार. यासाठी गॅसची फ्लेम चालू ठेवायची गरज नाही. 10 मिनिटांनंतर मी आप्पे पॅन बाजूला काढून घेतलाय. तुम्ही पाहू शकता नानकटाई आपली मस्त बेकरीपेक्षा भारी एकदम झालेली आहे, छान बेक झालेली आहे. तुम्हाला बाहेर जायची गरज नाही, या पद्धतीने तुम्ही घरच्या घरीच नानकटाई बनवू शकता. रंगसुद्धा खूप मस्त आलेला आहे. तर सगळ्या नानकटाया मी काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, ताटामध्ये छान फुलल्यासुद्धा आहेत, डब्बल आकारामध्ये तयार झालेले आहेत. पहा, या दिवाळीला जर तुम्हाला नानकटाई बनवायची असेल तर बेकरीमध्ये न जाता तुम्ही घरच्या घरीच अशी सोप्या पद्धतीने आणि ती सुद्धा गव्हाच्या पिठाची बनवू शकता. इथे आपण अजिबात मैद्याचा वापर केलेला नाही. तुम्हाला एक नानकटाई मी तोडून दाखवते. पहा किती खुसखुशीत अगदी भुसभुशीत झालेली आहे, खायला खूपच भारी लागते. दुसरी सुद्धा ही बघा तोडून दाखवते, एकदम खुसखुशीत झालेली आहे.
आहे की नाही सोपी पद्धत? तर तुम्ही सुद्धा मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठाचे असे हे नानकटाई घरच्या घरीच बनवून बघा. आता ताटामध्ये केलेल्या सुद्धा तुम्हाला दाखवते. हे बघा, हे मी 1 तास बेक केलाय. पहा, मस्त रंग आलेला आहे, छान अगदी बेक झाले, या सुद्धा फुललेले आहेत. तोडून दाखवते. हे बघा, आप्पे पॅन नसेल तर तुम्ही असं ताटामध्ये नानकटाई बनवू शकता. ही सुद्धा खुसखुशीत अगदी झालेली आहे आणि या बऱ्याच दिवस टिकतात. खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही सुद्धा मंडळी करून बघा या पद्धतीने आणि करून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. माझी खात्री आहे तुम्हाला आजची ही दिवाळी फराळातील नानकटाईची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तुम्ही माझ्या तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच वेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.